जमलेले बरोबर आहे. आज आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज खरंच एक आम्हाला बळ आलेलं आहे आणि त्या माध्यमातून आपल्या सर्वांनाच बळ आलेलं आहे.
यावर नाही पुढं.
खरं सांगायचं म्हणजे आता तुम्ही पाहताच आता सोशल मीडियावरनं साहेबांचं काम कशा पद्धतीनं आहे. साहेब खरं म्हटलं तर 24 तास काम करतात साहेब, अट ए टाइम 24 तास. त्यांनी कधी झोपतात आणि कधी त्यांनी उठतात ते कुणालाच माहित नाही असं झाले. कारण साहेबांच्या माध्यमातून बरेच कामं आता मार्गी लागलेले आहेत आणि त्याच एक साहेबांचं काम असं आहे की एक उत्कृष्ट काम असं केलेलं आहे. आज एक वर्ष झालं, माझ्या बंधू आणि भगिनींना सांगायचं आहे की रक्षाबंधनचं ज्या बहिणींना ओवाळणी द्यायचं होतं हे आजपर्यंत कोणीच केलं नव्हतं, कुठल्याच मुख्यमंत्र्यांना केले नव्हतं. तर आज बहिणींना एवढं बळ दिलेलं आहे. काही बहिणींना गोरगरीब परिस्थितीमध्ये एक दुबला बहीण आहे आपली, एक आपला बहीण आहे म्हणून साहेबांनी सगळ्यांना 1500 रुपये प्रमाणे एक आर्थिक ओवाळणी एक 1500 त्यांनी प्रत्येक महिन्याला द्यायचं ठरवलं. पण हे कितपत बहिणीपर्यंत पोहोचलं आणि त्या बहिणींना कितपत त्याचा फायदा झाला हे सगळ्या बहिणींना माहित आहे. आता तुम्हाला सांगायचं म्हणजे साधं ताई, एक बहिणींना एवढं अडचण होती, मुंबईमधली गोष्ट आहे आणि ते माझ्यासमोर घडलेली आहे. 2 महिन्याचे तिचे पैसे एकदम आले, म्हणजे मध्ये 2 महिन्याचे एकदम आले ना सगळ्यांना, तर 3000 रुपये तिला आले आणि त्यांच्या मिस्टरांना अचानकच कामावर अटॅक आला. ती गरीब परिस्थितीत होती, ती कामावरनं आली पळत धावून आणि नवऱ्याला असं झालेलं पाहून तिथं डॉक्टरांनी तिला 10,000चं इंजेक्शनचं रेट सांगितले. आणि तुम्ही ताई काय गडबड करू नका, तुमच्या परिस्थितीच्या मानानं तुम्हाला मी हेल्प करतो. तर ती बाईनं तिथं तिला मेसेज बघून पटकन जाऊन 3000 रुपये घेऊन येऊन, खरं सांगते माझ्या समोरची वस्तू तिथे आहे, ती धडाधडा साहेबांचं नाव घेऊन रडायला लागले की मला हे 3000 वरच्या मेडिकलच्या खर्चाला मला मिळाला, आज मला किती आनंद झाला. तर तिनं परत 2 महिन्याचं जमा करून त्या मिस्टरांचा तिनं जीव वाचवली. म्हणजे बघा, साठलेले पैसे सुद्धा तिनं त्या पैशाचं त्यानं साहेबांचं त्या आपल्या मिस्टरांचं जीव वाचवले. आज साहेबांचं नाव कोणा कोपऱ्यातनं आहे, गोरगरिबांच्या तोंडात आहेत. कारण साहेबांना जाण आहे की गरिबीची काय जाण असते ते. जाता जाता एका साध्या कार्यकर्त्यांना सही करायला पण त्यांनी थांबतात, त्यांचं एवढं मोठ्या एका सभेतनं असू दे, तुम्ही बघतायच छोट्या एका मुलाला त्यांनी नाराज करत नाहीत, असं साहेबांचं काम आहे. तर आता आपल्याला एवढी मोठी प्रत्येकांचे आता प्रश्न, आता तुम्ही दादा म्हटला की सगळ्यांचाही आता पाणीचा प्रश्न आहे, एवढं बिलं आपले एवढं वर्षाचे आपले भरायची कुवत नाहीये, हा बिलं वाढून आलेले आहेत, त्याच्यावर सुद्धा साहेबांनी मात करतात. आणि 100% मी इथं तुम्हाला आम्ही सर्वजण आम्ही ग्वाही देतो की हे तुमचं काम 100% आम्ही करून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. कारण